एक असा शिवप्रेमी ज्याने आपल्या घरातच उभारली शिवसृष्टी. तर आपल्या काकांचे ना अख्ख्या पंचक्रोशीत मित्र परिवार आहे बरं का. म्हणजे मित्र जे आता मैत्रिणी गेल्या काळाच्या ओघात. मग आलो होतो मित्राला भेटायला काकांच्या, त्यामध्येच आपले फॉलोअर मित्रांची गाठ पडली. कारण मध्येच विचारायची, Vishal kadlag काय? अहो आलो चासनाळवाडीच्या पाठी आणि इथं एक शेतकरी फॉलोअर भेटले. त्यांनी तर डायरेक्ट चायनीज कोथमीर लावली होती. आणि तुम्हाला तर माहितीच आहे काका आपले किती प्रगतशील शेतकरी. डायरेक्ट कोथमीर बिथमीर पाहिली. इकडे आजीबाईंचं निसायचं काम चालू होतं. आणि या जुन्या माणसाला कामाशिवाय दमच निघत नाही हो. मग आलो काकांच्या मित्राच्या घरी. बाबो, आल्या आल्या स्वागत बिगत केलं. इकडे बारके चिट्टे पिट्टे पाहत होते, कोण आलं बाई, कोण आलं बाई, फार घाबरलं होतं. मग घरामध्ये ना मस्तपैकी चहा पाणी झाला आणि त्यांनी आम्हाला डायरेक्ट आहे ना 22 परस खोल विहीर दाखवली. म्हणलं अहो, येर आहे का काय आहे? जुन्या काळातले माणसं लय बेकार होते हो. तिथून मग आम्ही गेलो एका अशा शिवप्रेमीच्या घरी ज्यांनी आपल्या घराचं आहे ना डायरेक्ट राजगड नाव दिले आणि शिवसृष्टी उभारले. म्हणजे घर पाहून डायरेक्ट डोळे दिपून गेले. खरंच म्हणजे ना घराचं एकदम प्रॉपर प्लॅनिंग आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर असणारा अतोनात प्रेम. मग छत्रपती शिवाजी महाराजांना पहिले ना नमस्कार केला आणि घरामध्ये एंट्री केली. घरामध्ये तर असं मस्त पैकी बनवलेलं आहे ना, म्हणजे एकदम म्हणजे काय आता बोलावं. आणि ह्या ज्या आई आहेत ना त्यांच्या मुलांनी हे घर बनवलेलं आहे. तसंच आई सांगत होत्या की ना माझ्या मुलांनी 53 वेळा रायगड किल्ला सर केलेला आहे. म्हटलं सलाम आहे त्यांना. यावेळेस आहे ना त्या शिवप्रेमींची गाठ नाही झाली, पण पुढच्या वेळेस नक्की होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शिवप्रेमींनी कमेंट करा. धन्यवाद.